नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या का ताई ब्लाऊजची कटिंग म्हणजे पेपर कटिंग वगैरे दाखवा, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी थोडं माप मी लिहून घेतले आहेत, मग जवळून दाखवते. इथं पूर्ण उंची आपण ब्लाऊजची जी तयार असते ती 13 इंचाची आहे आणि जी छाती आहे 36 इंचाची आहे आणि कमर 34 इंचाचं आहे. आपली बाई लांबी आहे ती घ्यायची आहे आपण 4 इंच आणि जी बाई घेर आहे म्हणजे दंड घेर 12 इंचाचा या पद्धतीने. आणि पाठीमागचा गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. इथं पाठीमागचा गळा आहेत ना तो आपल्याला 7 इंचाचा घ्यायचा आहे. चला तर सुरुवात करू आपण व्हिडिओला. या ठिकाणी बघा असं डबल फोल्डचा पेपर घ्यायचा. इथे बघा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, उंची टाकून घ्यायची ब्लाऊजची. आता उंची तुमची किती पण असू त्यामध्ये आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे. आता इथं 13 आहे तर आपण 14 इंचावरती बघा या ठिकाणी 14 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण किती आहे 36ची छाती आहे बघा, छातीचा भाग येतो 9 इंच आणि इथं शिलाई मार्जिन केला. आता इथं बघा आपण 9 इंच छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. या ठिकाणी आपण 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही 1.5 किंवा 2 इंच घेऊ शकता. बघा या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे इथं बघा असं म्हणजे आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा. बघा इथं तुम्हाला दाखवते या पद्धतीने, म्हणजे एवढी आपल्याला घडी घ्यायची आहे. असं इथं आपल्याला 10.5ची घडी घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण टाकायचं आहे गळ्याची रुंदी टाकायची आहे. तिथं या ठिकाणी आपण गळ्याची रुंदी आहे ती 2.5 इंच टाकणार आहोत आणि इथं शोल्डर आहे ते 3 इंच टाकणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता. आता इथं बघा किती झालं 5.5 इंच. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, मुंडा घ्यायचा आहे 6 इंचाचा. मुंडा घेतल्यानंतर बघा इथं सरळ रेष देऊन घेऊ आपण, म्हणजे आपला बॉक्स तयार होईल. आता इथं आपण टाकायचं आहे छातीचा चौथा भाग म्हणजे चेस्टचा, इथं 9 आणि इथं 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन या पद्धतीने बघा असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथं कमरेच्या साईडला इथं आपलं बघा 34चं कमर आहे, तर 34चे आपण बघा 4 भाग करायचे. बघा या पद्धतीने टेप पकडायचा. जर तुम्हाला म्हणजे कॅल्क्युलेटर थोडासा म्हणजे हे होत असेल तर लवकर जमत नसेल तर या पद्धतीने असं हे करायचं. जर टेप तुम्ही बघू शकता तर 8.5 इंच येतं. इथं बघा 8.5 इंचावरती हे करायचं आहे. 1 इंच आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे टकसाठी, आणि इथं 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन बघा हा तेच आला आहे आपलं. आता इथं आपण काय करायचं आहे, इथं 1.25 इंचावरती एक आखून घ्यायचं आहे, एक आखायचा आहे निशाण म्हणजे 0.75 इंचावरती या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. बघा आपल्याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचे आणि दुसरा शेप सुद्धा बघा या पद्धतीने देऊन घ्यायचे. बघा या पद्धतीने शेप देऊन घ्यायचे आहे. आणि तुम्हाला दाखवते तिथं. आता आपण पुढच्या गळ्याचं माप टाकणार आहोत तिथं. याचे आपले 2 पार्ट तयार आहेत. एक पाठीमागचा पार्ट आपण नंतर कट करू. इथं पुढचा गळा आपण 6 इंचावर घेतला आहे. पुढचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं गळ्याची रुंदी आहे ती बघा इथं 2.5 इंचाच्या थोडीशी वर घेतली, 2.75 इंच घेतली आहे. थोडासा फ्लॅट घेतला आहे आणि वरती आहे तेवढं घेतलं आपण 2.5 इंच या पद्धतीने. इथं आपण गळ्याचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. आता इथं आपण टाकायचं आहे 3 इंच. बघा योगपट्टीचं माप टाकायचं आहे इथं 3 इंच आणि इथं सुद्धा आपल्याला 3 इंच. आता हे आहेत ना आपण बघा सरळ असं जॉईन करून घ्यायचं. आता इथून आपण काय करायचं आहे, अर्धा इंचावरती एक खूण द्यायची आहे. बघा या अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता याचा आपल्याला काढायचा आहे मध्य. मध्य बघा कसा काढायचा, इथे हे करायचं. इथं थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, योगपट्टीला असा आकार देऊन घ्यायचा. बघा अर्धा इंच असं थोडंसं अर्धा इंचाला कमी या पद्धतीने आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं आपण टाकायचं आहे कटोरीचं माप टाकायचं आहे. तर इथं आपण टाकणार आहोत 6 इंचाची कटोरी. बघा तयार कटोरी आपली 6 इंचाची तयार होईल असं. इथं 6 वरती आपण हे केलं आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 2.5 इंचावरती बघा इथं 2 आणि 2.5 इंचावरती एक खूण करू. आता इथून काय करायचं आपल्याला 1 इंचावरती एक खूण करायची आहे. हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला असं या पद्धतीने बघा जोडून घ्यायचा आहे. सॉरी हा पॉईंट आहे आपला, यो नाही आहे. तर इथं बघा 2.5 वरती एक पॉईंट आहेत ना, बघा या पद्धतीने. सॉरी हा चुकून झाला आहे. या पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप आखून घ्यायचा आहे. इथं आपण 2 निशाण बघा या पुढच्या भागापासून एक 2 इंचावरती आणि एक 2.5 इंचावरती 2 निशाण लावून घ्यायचे आहे. म्हणजे आपलं जिथं गोलाकार आकार येईल ना तिथं आपण हे करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कटिंग करून दाखवते याची मी.
आता बघा हे आपले दोन भाग आहेत ना, त्यातला एक भाग आपण कट करून घेऊ, म्हणजे पाठीमागचा भाग आपला निघून जाईल. आता इथं बघा आपण हा पुढचा भाग आहे, या पद्धतीने बघा आपली एक पट्टी कट झाली आहे. फक्त थोडा फॅन कमी कर गं, बंदच कर नको, कागद उडत आहे. हे देखो इथं बघा आता आपण हा कटिंग करून घेऊ. आता हा इथं पुढचा भाग आपण कट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता हा पाठीमागचा भाग आपला झाला आहे. हे बघा एक पट्टीचा. आता ही आपली कटोरी निघली आहे, ते तुम्हाला दाखवते कशी वाढवायची कटोरी. दुसरा पेपर घे पण बरोबर. या ठिकाणी आपण दुसरा पेपर घेऊ, तो कमी पडतो. आपल्याला बघा अशी तिरकसमध्ये ठेवून घ्यायची आहे कटोरी, सरळ नाही ठेवायची, तिरकसमध्ये ठेवायची. आणि हाय तशी आपण आखून घ्यायची आहेत. बघा कटोरी वाढवायची एकदम सोपी पद्धत आहे. बघा खाली थोडी फरची असल्यामुळे थोडंसं हे होतं. बघा या पद्धतीने आपण हाय तसं आखून घेतले आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, याचा सेंटर काढायचा आहे. बघा जी आपली कटोरी आहेत ना त्याचा सेंटर काढायचा आहे इथं. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचावरती एक निशाण करून घ्यायचा आहे बघा असा. आणि इथं सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती आणि इथं सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती हे करून घ्यायचं आहे. आता इथून आपण काय करायचं आहे, 4.5 वरती बघा इथून 4.5 इंचावरती असा एक निशाण लावून घ्यायचा आहे. आणि हा बघा भाग आहेत ना आता कटोरीचा, तो आपण थोडासा असा हे करून घ्यायचा आहे.
इथं तुम्ही बघू शकता. आता इथं आहेत आपण अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त अर्धा इंच. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा आपली आता कटोरी आखून झाली आहे. तर आपण कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपली कटोरी सुद्धा कट झाली आहे. आता आपल्याला फक्त बाई कटिंग राहिली आहे ती तुम्हाला दाखवते. आपली बाई आहे ती 4 इंचाची आहे. बाई 4 इंचाची आहे आपली, तुम्हाला दाखवते. इथं आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊ, म्हणजे 5 इंचाची बाई घ्यायची आपल्याला. आता आपली छाती किती आहे? 36 आहे. इथं बघा आपली रुंदी किती घ्यायची आहे? 9.5 इंच घ्यायची आहे. असा आपण एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथं असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंचावरती कॅप हाईटचं माप घ्यायचं आहे. आता इथं आपलं बघा दंडघेर आहे 6 इंच आणि इथं आपण शिलाई मार्जिन घेऊ 1.5 ते 2 इंच तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, याचा मध्य काढायचा आहे. आधी बघा अशी एक तिरकस रेषा आखून घेऊ. याचा मध्य काढून घेऊ. बघा इथे या पद्धतीने. आता इथं वरती अर्धा इंच वरती एक पॉईंट लावून घ्यायचा. इथून बघा या पद्धतीने दुसरा पॉईंट या पद्धतीने बघा एक स्टेप आपण आखून घ्यायचा आहे. इथून बघा असा असा मासासारखा शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आपली. बघा अतिशय सोपी पद्धत आहे बाई कटिंगची सुद्धा. हे बघा एकदम परफेक्ट पद्धतीने आपली हा पुढचा शेप सुद्धा आपण कट करून घेणार आहोत.
बघ, आपली बाई कटिंग झाली आहे, पूर्ण पेपर कटिंग तुम्हाला दाखवले आहेत. आता इथं पाठीमागचा गळा आहे तो वरती आपण 2.5 इंच आणि इथं रुंदीला तुम्ही फ्लॅट करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याची रुंदी घेऊ शकता, लांबी. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पेपर कटिंग दाखवली आहे. तर आता बाय सगळ्यांना.